आपण मित्रांबरोबर मित्रांसाठी जी करतो ती दुनियादारी असते असं मला वाटतं. आणि प्रत्येक माणूस आयुष्यात दुनियादारी करत असतो आणि तसं केल्याशिवाय त्याला चैन पडत नाही, तसं केल्याशिवाय त्याची ग्रोथ होत नाही, तसं केल्याशिवाय त्याला अनुभव येत नाहीत. सो दुनियादारी हा जीवनाचाच एक अविभाज्य घटक आहे असं मला वाटतं. वर्कशॉप झाल्यामुळे ना कॅरेक्टर सापडायला फार वेळ लागला नाही. म्हणजे माझा पर्सनली माझा अनुभव असा आहे की मी कुठलंही शूटिंग सुरू केलं की मला करेक्ट कॅरेक्टरची नर्व सापडायला 2-3 दिवस जातात, पण इथे त्याच्यापेक्षा कमी वेळ लागला, कारण आम्हाला माहीत होतं की काय करायचं तिकडे जाऊन. त्या हिशोबाने आमच्याकडून एक्सरसाइजेस करून घेतलेले होते, एक्सपेरिमेंट्स करून घेतलेले होते, त्यामुळे मला खूप कमी वेळ लागला. एक टीम एफर्ट जो असतो तो वर्कशॉपमुळे जास्त त्याला पुश मिळाला असं म्हणायला हरकत नाही. पुन्हा एकदा प्रेमात पडण्यासाठी I think सगळ्यांनी दुनियादारी बघितलाच पाहिजे, कारण आपल्याला प्रेमाची सगळ्यात जास्त गरज आहे या घटकेला असं मला खूप ऑनेस्टली वाटतं आणि त्यासाठी दुनियादारी प्लीज पहा.